पुण्यातील हडपसर मांजरी इथं Marvel Bounty Co-operative Housing सोसायटीमध्ये एका महिलेनं तब्बल 350 मांजरी घरात पाळल्या. त्यामुळे संपूर्ण सोसायटीमध्ये भीती आहे, त्रास होतो आहे असं वातावरण आहे, चिडचिड कटकटीचं वातावरण आहे. एका 3 BHK फ्लॅटमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं मांजरी ठेवल्यामुळे दुर्गंधी, आवाज आणि स्वच्छतेच्या समस्यांनी रहिवाशांना हैराण केलेलं आहे, परेशान केलेलं आहे. सोसायटीतील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार मांजरांचा सतत येणारा उग्रवास, ड्रेनेजमधून जाणारं दूषित पाणी आणि त्याच्या रडण्याचा प्रचंड आवाज यामुळे त्यांचं दैनंदिन जीवन हे विस्कळीत झालेलं आहे. स्थानिकांनी महापालिका आणि पोलिसात या संदर्भात तक्रार दाखल केलेली आहे. रहिवाशांनी 2020 मध्येच पुणे महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यावेळी संबंधित महिलेकडे 50 मांजरी असल्याचं समोर आलं होतं. पण गेल्या 5 वर्षात हा आकडा 350 इतका झालाय. रहिवाशांच्या तक्रारीनंतर पालिका प्रशासनानं महिलेवर कारवाई करता नोटीस बजावली आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी अधिक बोलूया. वैभव, एखादं श्वान घरी पाळायचं, एखादी मांजर घरी पाळायची इथपर्यंत ऐकलं होतं, पण एका महिलेनं 350 मांजरी घरात पाळल्या आहेत.
सुवर्णा, ही महिला जी आहे ती मांजरप्रेमी महिला आहे. या हडपसरच्या अर्बन काउंटी सोसायटीमधला हा सगळा प्रकार आहे आणि तिनं घरात एक दोन नाही तर तब्बल 350 मांजरी ज्या आहेत त्या मांजरी ठेवल्यात. मात्र या मांजरींची योग्य निगा न ठेवल्यामुळे त्याची दुर्गंधी जी आहे त्याचा त्रास सोसायटीच्या लोकांना मोठ्या प्रमाणावरती होतोय. आणि त्याबरोबर या मांजरी ज्या आहेत त्या इतक्या मोठ्या संख्येनं असल्यानं रात्री जोरजोरात ओरडण्याचे आवाज जे येतात त्यामुळे हे नागरिक जे आहेत ते त्रस्त झालेत या सोसायटीतले. या सगळ्या संदर्भात यापूर्वी सुद्धा त्यांनी महापालिकेकडे तक्रारी केलेल्या होत्या, मात्र महापालिकेने कारवाई केली नाही. तेव्हा मांजरींची संख्या कमी होती, 50 एक मांजरी होत्या. मात्र आता इतक्या वर्षांनंतर जवळपास 350 मांजरी या महिलेनं 3 BHK फ्लॅटमध्ये कोंडून ठेवलेले आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो या सगळ्या सोसायटीच्या लोकांना भोगावा लागतोय. या मांजरींचं जोरजोरात इवळणं असेल किंवा त्याचे बाकीचे त्रास असतील, दुर्गंध असेल, त्यांच्या विष्ठेचा वास असेल, या सगळ्या गोष्टी वारंवार तक्रारी करूनही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही.
अगदी
त्याच्यामुळे स्थानिक नागरिक जे आहेत ते अखेर वैतागले आणि त्यांनी महापालिकेकडे आणि पोलिसांकडे या संदर्भात तक्रारी केल्यात. आता महापालिकेने या महिलेला नोटीस दिली आहे. पोलीसही या महिलेकडे गेलेले होते, मात्र जवळपास 1 ते 1.5 तास या महिलेला पोलिसांनी थांबवून ठेवलेलं होतं.
नक्की.
पोलिसांना या महिलेनं थांबवून ठेवलेलं होतं, घरात येऊ दिलं नाही. अखेर तिला नोटीस दिल्यानंतर आता महापालिका या सगळ्या संदर्भात पशुवैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांच्या मध्यस्थीनं कारवाई करेल आज दिवसभरामध्ये अशी माहिती मिळते.
नक्की नक्की. वैभव, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. ऐकावं ते नवल असं म्हणण्याची वेळ आली आहे. ही बातमी मार्वेल बॉन्टी या सोसायटीमध्ये एका 3 BHKच्या फ्लॅटमध्ये या महिलेनं 350 इतक्या मांजरी पाळल्यात. रहिवाशांच्या प्रतिक्रिया बघूयात.
सुरुवातीला कदाचित लोकांना वाटलं असेल, पण नंतर हळूहळू जेव्हा सगळ्यांना प्रकरण लक्षात आलं, त्यावेळेस गांभीर्य लक्षात आलं, त्यावेळेस सगळ्यांनाच त्याचा सिरियसनेस लक्षात आला. पण ही वेळ येत आता साधारण 4-5 वर्ष गेलेत, आम्ही हा त्रास खूपच लांब वेळ म्हणजे आम्ही खूप सहन केलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती की याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा.